नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ हा दोन दिवसापूर्वीचा जुना आहे, मी जेव्हा गावाला गेले होते तेव्हाचा. तर मी आणि अथांग इथे आमच्या घरी म्हणजे आमच्या बाबांनी डेव्हलप केलेली ही छोटीशी बाग आहे. तर तिथे आम्ही फेरफटका मारायला आलो होतो आणि म्हटलं थोडीशी साफसफाई पण करू, कारण खूप अशी सुकलेली पानं वगैरे पडली होती आणि ते झाडायचं होतं. तर त्याचं काम आमचं चालू होतं आणि इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी बाग आहे. पाणीसुद्धा मुबलक प्रमाणात म्हणजे बऱ्यापैकी पाणी असतं, त्यामुळे खूप छान अशी झालेली होती. तर बागेमध्ये नार नारळाची झाडं आहेत, पोपळीसुद्धा आहेत आणि बऱ्याचशा प्रमाणात अननसाची झाडं आहेत. म्हणजे एक झाड होतं पहिल्यांदा आमच्याकडे, मग त्याला ते अननस लागल्याच्या नंतर मग त्याचा कोंब काढून दुसरीकडे लावणं, अशी अशी असा बाबांचा छंद होता. मग त्याच्यामुळे ते अननसाची खूप अशी झाडं झालेत. सध्या त्याला इतकी फळं लागली असती तर बाजारपेठ वाटतं सगळी आमच्याच कडच्या अननसांनी फुलली असती. पण ठीक आहे, गमतीचा विषय सोडा, कारण इत- त्याच्यावरती इतकी फळं धरत नाहीत, कारण माकडं खूप आहेत आमच्या इथे आणि ते बऱ्याचशा प्रमाणात याची वाट लावतात आणि माकडं सु नारळसुद्धा अजिबात ठेवत नाहीत. त्यामुळे यातून फारसं असं उत्पन्न मिळत नाही, पण ठीक आहे, त्यांनी तरी कधी खायचं, ते त्यांच्या जीवाची मजा करू देत. तर तर आमच्या घराच्या इथून अगदी जवळच दुबळेश्वराचं मंदिर आहे, नदीकिनारी वसलेलं असं. ती अगदी जवळच असल्यामुळे रात्रीचा म्हणजे संध्याकाळी सातच्या आरतीचा सुद्धा खूप छान असा आवाज येत असतो, त्यामुळे आणखीनच प्रसन्न वाटतं. आणि तुम्ही बघू शकता खूप अशी मोकळी जागा आहे इथे. तिथे गेल्यानंतरसुद्धा मन अगदी प्रसन्न होतं. आता इकडे तिकडे उन्हाडक्या करत मस्त अशी मज्जा करत होता आणि मी तिकडे सगळा कचरा गोळा करून मग त्याला पेटवलं होतं आणि नंतर मग आम आम्ही आलो वरती. तर ही जी बाग मी तुम्हाला दाखवते ती आमच्या घराच्या सभोवतालची आहे. तर तिथेसुद्धा नारळाची झाडं आहेत आणि दाराभोवतीची फुलझाडं आहेत. शेवंतीला आत्ता कुठे फुलं धरायला सुरुवात झालेली आहे. मार्गशीर्ष महिन्यात तिला फुलं आली नाहीत, म्हणजे बऱ्याचदा त्याला येत नाहीत आणि त्यानंतर मग फुलं यायला सुरुवात होतात. कुंदाचीसुद्धा झाडं होती, त्यालासुद्धा आत्तासे कुठे कळे धरायला लागलेत, ते सुद्धा नंतर फुलतील. गुलाबाची झाडं आहेत, सदाफुली आहे, तगर आहे, जास्वंदीची झाडं आहेत. त्यामुळे रोजच्या पूजेला कधी विकत अशी फुलं आणायला लागत नाहीत. आपल्या ग सभोवताली जी उगवतात तीच फुलं पूजेसाठी वापरली जातात. आणि याला आता कुंपण करावं लागेल, कारण नाहीतर मग उन्हाळ गुरं खूप त्रास देतील. तर आजचा व्हिडिओ इतकाच आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला सांगा. बाय.